नमस्कार आज 20 जानेवारी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास ते ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण ना सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविण मानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख ते, ते दुःखाला कारण देवळे न येत कामा ज्याने नाही ठेविले हृदयी रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्म मरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वाचे समाधान जे जे होईल तेथे समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधाननं द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामापायी करून घ्यावे आपण याहून नको मज काही एवढी भीक का घालावी भी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदयी जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहिल पाठी त्याची नये चाड नाही सोडू भगवंत जाण प्रपंचा थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जग जेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण होईल समाधान नामाची दरा विकास देहाधिक प्रपंचातन व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने भावे रामापण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी द्यासा असावा त्याचा अहरनिशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवी त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरु कुडून घेतले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायमन राहे निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझ्याकरिता राहिलो हा बावट बाबा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम